सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राज्यातील अठरा पोलीस अधीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर आणि शिर्डी उपविभागामध्ये कार्यरत असताना गुन्हेगारांचा कर्दनकाळ ठरलेले सोमनाथ वाघचौरे यांची आता श्रीरामपूर विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी वर्णी लागली आहे. जिल्ह्यातील श्रीरामपूर आणि शिर्डी, संगमनेर या तीन उपविभागात अनेक वर्ष पोलीस उपअधीक्षक असताना सोमनाथ वाघचौरे यांनी अनेक गुन्हे उघडकीस आणले होते आणि गुन्हेगारांचा कर्दनकाळ अशी त्यांची ओळख झाली होती. उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस महासंचालक पदाने सन्मानित करण्यात आलंय. तहसीलदारांनी घरकुलासाठी अधिकृतरित्या वाळू वाहतूक करण्यासाठी परवानगी दिल्यानंतर कनोलीचे कामगार तलाठी यांनी कारवाईची भीती दाखवून वाहनधारकांकडे तीस हजार रुपये लाचेची मागणी केली. तडजोडी अंती पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना अहिल्यानगरच्या लाचलुचपत पथकाने सोमवारी तलाट्यास संगमनेरात रंगेहात पकडला. या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत मिळालेली माहिती अशी की कनोली गावात प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना व शबरी आवास योजनेअंतर्गत मंजुरी असलेल्या घरकुल लाभार्थ्यांना शासनाच्या धोरणानुसार मोफत पाच ब्रास वाळू वाटप सुरू करण्यात संगमनेरच्या तहसीलदारांनी मंजुरी दिली आहे. जिल्हा परिषदेच्या मालमत्तांची नव्याने माहिती घेऊन त्याची नोंदणी ऑनलाईन पोर्टलवर घेण्यात येणार आहे. यासाठी खास कार्यक्रम आखण्यात येणार आहे. यापूर्वी असा प्रयोग ठाणे जिल्हा परिषदेने राबविला आहे, मात्र त्यापेक्षाही अद्याप प्रयोग नगर जिल्हा परिषद राबवणार आहे. यासह ग्रामपंचायतीचे एक ते तेहतीस नमुना दाखले, त्याचे बजेट, कर आकारणी यासह ग्रामसभेचे इतिवृत्त याचे रेकॉर्ड ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी दिली आहे. सोमवारी दिवसभरातील पावसाचा जोर काहीसा ओसरला असला तरी धरणातील विसर्ग मात्र कायम आहे. नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून गोदावरी जायकवाडीच्या दिशेने त्रेचाळीस हजार आठशे ब्याऐंशी क्युसेक वेगाने विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे नदीला छोटा पूर आला आहे. कमालपूर बंधारा पाण्याखाली गेलाय. गेल्या तीन दिवसापासून दारणा आणि गंगापूर धरणाच्या पाणलोटात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. घाटमाथा पावसाने झोडपून काढलाय, त्यामुळे पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. दारणा धरणाच्या पाणलोटात तीन अंकी पाऊस झालाय.
पाणलोटातील घोटीला एकशे वीस मिलीमीटर, इगतपुरीला एकशे त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नगर जिल्ह्यासह राज्यभरात बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या गंभीर विषयाची वेळोवेळी संसदेत तसेच केंद्र शासनाकडे पाठपुरावा करणारे खासदार निलेश लंके यांना मोठं यश मिळालंय. केंद्रीय पर्यावरण वन मंत्री भूपेंद्र यादव यांनी महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाला तातडीने अंमलबजावणीचे निर्देश दिलेत. या संदर्भात पाठपुरावा करताना खासदार लंके यांनी मंत्री भूपेंद्र यादव यांना निवेदन सादर केलं होतं. यात नगर जिल्ह्यासह राज्यात बिबट्याच्या हल्ल्यांमुळे नागरिकांचा मृत्यू झालाय. अनेक शेतकरी, महिला, लहान मुले या हल्ल्यांचा बळी पडल्यात. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कर्जत जामखेड मतदारसंघातील विविध प्रश्नांवर आमदार रोहित पवार यांनी विधिमंडळात पुरवणी मागण्यावर बोलताना ठाम भूमिका घेत सरकारचं लक्ष वेधलंय. कर्जत आणि जामखेड शहराच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही प्रकल्प, राज्य राखीव दलाच्या कुसडगाव येथील सेंटरच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी तसेच खर्डा व मिरजगाव पोलीस ठाण्याच्या नव्या इमारतीसाठी निधीची मागणी केली आहे. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस पडत असल्याने भंडारदरा धरणातून नऊ हजार सातशे चौऱ्याहत्तर क्युसेकने तर निळवंडे धरणातून तेरा हजार नऊशे चौऱ्याण्णव क्युसेकने पाणी सोडण्यात आल्याने प्रवरा नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाने केलंय. भंडारदरा धरणाच्या पाणलोटात गत तीन चार दिवसापासून धुवाधार पाऊस पडत असल्याने घाटघर, उर्ग धरण, भंडारदरा, निळवंडे, कृष्णावंती धरणातील पाणी साठा नियंत्रित ठेवण्यासाठी या धरणातून पाण्याचा विसर्ग वाढविला जात आहे. बुधवारपासून प्रवरा पाणलोट क्षेत्रात पावसाला सुरुवात झाली आहे, तर गुरुवारी मध्यरात्रीपासून पावसाने उग्र रूप धारण केल्याने साम्रद, रतनवाडी, घाटघर, उडदावणे, पांजरे, कोलटेंबे, बारी या आदिवासी भागातील जनजीवन विस्कळीत होऊन हवेत गारवा निर्माण झालाय. दानिश शेख व त्याचे मित्र उभे होते, त्यांना रस्त्यातून बाजूला होण्यास सांगितलं. त्याचा राग धरून दानिश याने हातातील कोयता हातावर मारल्याने अंगठा तुटला. त्याचा मित्र अशरफ शेख याने लोखंडी रॉडने पाठीवर मारलंय. सायकलच्या चेननी मारून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तौजी शेख याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी दानिश शेख, अशफाक शेख विरुद्ध गुन्हा दाखल केलाय.
पारनेर तालुक्यातील निघोज येथे अवैध गुटखा वाहतूक व विक्री करणाऱ्या टेम्पोसह एकास ताब्यात घेतलं असून या प्रकरणी तीन जणांवर पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. परिवेक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. यात बंदी असलेल्या गुटख्यासह चार लाख शहाऐंशी हजार एकशे शहाऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. लाख येथे शनिवारी सायंकाळी पाच वाजता दिवसा घरफोडी झाली. घरातून चोरट्यांनी सोन्याचे गंठण व रोख रक्कम असा पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय. सुनील बापूसाहेब निमसे शनिवारी सायंकाळी पाच वाजता श्रीरामपूर येथे गेले होते, त्यावेळी घटना घडली. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.